पारिजात, प्राजक्त, हरसिंगार हे फूल म्हणजे साक्षात स्वर्गातून पृथ्वीतलावर आलेले झाड, कृष्णाचे प्रिय फूल. काही दिवसांपूर्वी यूट्यूब शॉर्ट्समध्येच एका ताईने प्राजक्ताच्या झाडाचाच धागा वापरून एक गजरा करण्याचे दाखवले होते, तर ते करण्याचा हा छोटासा प्रयत्न. आता जसं दाखवलं त्याप्रमाणे एक थोडासा फांदीला कट देऊन एक दोर ओढून घ्यायचा. हा धागा कंटिन्युअसली ओढतो, आपल्याला जेवढा हवा तेवढा तो तोडून घ्यायचा. हा हा बघा, असा हा एक धागा आपल्याला मिळेल. जिथं एखादा थोडंसं पान राहिलं असेल किंवा एखादं, तर ते क्लिअर करून घ्यायचं. आणि ह्या धाग्याचं जे टोक असतं ते अगदी सुईसारखं असतं, त्यामुळे खूप सोप्या पद्धतीने पारिजाताचं फूल ह्याच्यामध्ये ओवलं जातं. त्यामुळे ते एका पाठोपाठ एक आपण अशी फुलं ओवत ओवून घ्यायची आणि थोड्याच वेळात आपला तयार होईल एक सुंदर असा गजरा. सो तुम्ही पण आता हे ट्राय करून बघा आणि मला नक्की.